नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त jalgaon डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशनतर्फे jalgaon जिल्हा श्री दोन हजार चोवीस या शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन दिनांक तेवीस जानेवारी रोजी करण्यात आले आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी सोमवारी पत्रकार परिषद घेण्यात आली. ही स्पर्धा जळगावातील श्री साई बजरंग जिमच्या पटांगणावर होणार असून सहभागी विजयी स्पर्धकांना साधारण दीड लाखांचे बक्षिसे वितरित केली जाणार आहे. दरम्यान स्पर्धेसंदर्भात असोसिएशनचे अध्यक्ष mohan chavhan यांनी माहिती दिली.
अ, सारंग खेळा या ठिकाणी झालेल्या उत्तर maharashtra स्तरीय कार्यकारिणीमध्ये मला उत्तर maharashtra bodybuilding असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे. आणि उत्तर maharashtraच्या संघटनेमध्ये jalgaon, धुळे, नाशिक, नगर, नंदुरबार या पाच जिल्ह्यातील अ, खेळाकरता, शरीर सौष्ठव खेळाकरता आपण त्या ठिकाणी एक समिती बनवली आहे आणि संघटना स्थापन केलेली आहे. ती रजिस्टर्ड संस्था आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून आपण संपूर्ण उत्तर maharashtraमध्ये छान छान स्पर्धा घेत असतो. आणि आता ह्या तेवीस जानेवारीला माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त, त्यांच्या अ, ज जयंतीनिमित्त आपण ही वीस वर्षापासून या स्पर्धा घेतो आहे. तर आता ही विसावी आपली शरीर सौष्ठव स्पर्धा आहे आणि या स्पर्धेला प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत एकशे एक्केचाळीस प्रवेशिका या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत ऑनलाईन आणि फोनवरती. आणि अ, स्पर्धेच्या दिवशीसुद्धा आपण प्रवेश त्या ठिकाणी खुला केलेला आहे. प प्रवेशाच्या दिवशीसुद्धा आपल्याला काही प्रवेशिका अपेक्षित आहेत, तर त्याच्यामध्ये पंधरा वीस परीक्षा प्रवेशिका अजून वाढू शकतात. तर जवळ दीडशेच्या वरती आपल्याला स्पर्धक या ठिकाणी लाभतील. आणि या खेळाडूंची आपण भोजन, निवास व्यवस्था, राहण्याची व्यवस्थासुद्धा करत असतो. आणि या स्पर्धेला एकूण एक लाख एकावन्न हजार रुपये खर्च बक्षिसांच्या स्वरूपात देणार आपण एक लाख एकावन्न हजार रुपये आणि टोटल खर्च हा तीन साडेतीन लाख रुपयाच्या आसपास जाणार आहे. आणि ही स्पर्धा ओपन मै मैदानात ठेवली आहे यावेळेस. आणि यावेळेस ठिकाणं पण चेंज केलेलं आहे. नवीनच जो पिंपराळा उड्डाणपूल सुरू झाला, त्या पिंपराळा उड्डाणपुलासमोर साई बजरंग जिम पटांगण आहे, त्या पटांगणात या स्पर्धा होणार आहे. आणि त्या पटांगणाची कॅपॅसिटी जवळ पाच पाच हजार प्रेक्षक त्या ठिकाणी बसून स्पर्धा बघू शकतात, असे त्या स्पर्धेची, त्या ग्राउंडची कॅपॅसिटी आहे.
यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष mohan chavhan, हरिश्चंद्र सोनवणे, अक्षय चव्हाण, कैलास घुले उपस्थित होते. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.